अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी होणाऱ्या राममंदिर सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले तालुक्यातील कबनूर येथील मंदिरात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या स्वच्छता अभियानात माजी आमदार भाजपा नेते सुरेश हाळवणकर, इचलकरंजी भाजपा अध्यक्ष अमृतमामा, माजी नगरसेवक श्री जाधव, ज्येष्ठ नेते बी. डी. पाटील, जयकुमार काडाप्पा, माजी सरपंच सुनील स्वामी, विद्यमान सदस्य सुधीर पाटील, भैया जाधव, माजी उपसरपंच सुनील काडाप्पा, सौ स्वामी, सौ गुरव, माजी सदस्य दादा पाटील, पापा संधी, बलराम भोजने, इचलकरंजी विश्व हिंदू परिषद कार्यकर्ते, कबनूर भाजपा युवा अध्यक्ष संतोष यमगर्णी, सौ इंगवले, सौ चौगुले, गणेश रेनके, अपुगडे, मनोज जाधव, अमरस्वामी, विशाल मुंगळी, सचिन व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.